यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील दिगडी गावामध्ये बिबट्याने धुमाकूळ घातलेला आहे. मागील एक महिन्यापासून एक मादी बिबट्या आणि त्याचे पिल्ले या परिसरात हिंडत फिरत असताना अनेक नागरिकांनी पाहिले आणि याची तक्रार वन विभागाला केली, परंतु अद्यापपर्यंत वन विभागाने कुठलीही प्रतिबंधात्मक कारवाई केली नसल्यामुळे बिबट्याचा धुमाकूळ सुरू आहे. काल मध्यरात्री हरिभक्त पारायण प्रकाश राणे यांच्या शेताशेजारी असलेल्या एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये एका गाईच्या वासराचा बिबट्याने फडसा पाडल्याचे समोर आले आहे आणि वारंवार फोन करूनसुद्धा वन विभागाचे कर्मचारी अद्याप पंचनाम्याला आले नसल्याची खंत शेतकरी व्यक्त करत आहेत. पहा, तुमच्यासमोर रात्री बिबट्याने वासराचा फडसा पाडलेला दिसत असेल आणि आता सकाळी शेतकरी शेताकडे गेले असताना पुन्हा बिबट्या आणि बिबट्याचे पिल्ले या ठिकाणी वासराला खाण्यासाठी आले होते, अशी सुद्धा माहिती नागरिकांनी दिलेली आहे. परंतु वारंवार फोन करूनसुद्धा वन विभागाचे कर्मचारी मात्र या ठिकाणी आलेले नाहीत. वनपरिक्षेत्र अधिकारी पांडे यांची बदली झाली असून त्यांच्या ठिकाणी नवीन वनपरिक्षेत्र अधिकारी आलेले आहेत आणि त्यांना अद्याप उमरखेड तालुक्याचा त्यांना म्हणजे नस सापडलीच नाही आणि त्याने अद्याप कार्य करायला सुरुवात केलीच नाही, अशी एकूण अवस्था या ठिकाणी पाहायला मिळत आहे. भोंगळ कारभाराचा हा एक जबरदस्त नमुना म्हणावा लागेल. बिबट्याचा त्वरित बंदोबस्त करावा, नागरिकांमधील भीती नष्ट करावी, अशी दिगडीवासियांची मागणी आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.